राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
विक्रोळी पूर्व पश्चिम विभागाला जोडणारा ब्रिज झालेला आहे आणि मुंबईतल्या तमाम भीमसैनिकांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या त्या प्रत्येक भीमा अनुयायाची इच्छा आहे की या ब्रिजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं या देशाचे आधुनिक शिल्पकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान या देशामध्ये एवढं मोठं आहे की खऱ्या अर्थानं या देशाचे राष्ट्रपिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि या ब्रिजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे. त्यासाठी टोकाचा संघर्ष आम्हाला करावा लागला तरी चालेल. नामांतरामध्ये विद्यापीठाला नाव मिळावं म्हणून आमच्या भीमसैनिकांनी, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी रक्त सांडवलं. जर इथली जातीवादी व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ब्रिजला नाव देत नसेल तर याची ठिणगी याची ठिणगी महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पोचल्याशिवाय राहणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त नाव नाही तर तमाम बहुजनांचं, दलितांचं, आदिवासींचं, आमच्या सगळ्यांचंच मनापासून एक आस्था आहे. बाबासाहेब आंबेडकर आमची अस्मिता आहे आणि जर आमच्या अस्मितेला कोण डावलत असेल, मग ती प्रशासन व्यवस्था असेल, इथला आमदार असेल, इथला खासदार असेल, इथला नगरसेवक असेल, वेळ प्रसंगी यांना सुद्धा अंगावर घेण्याची ताकद जरी सत्तेत नसलो तरी प्रत्येक महाराष्ट्रातल्या भीमसैनिकामध्ये आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, या ब्रिजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं नाव दिलं तर इथले भीमसैनिक आंदोलन शंभर टक्के करतील आणि त्याला उद्भवणाऱ्या परिस्थितीला इथली मनुवादी प्रशासन व्यवस्था जबाबदार असेल. जय भीम, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, ब्रिजला नाव मिळालंच पाहिजे. अरे, ब्रिजला नाव मिळालंच पाहिजे. जय भीम.